महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा राज्य सरकारनं महाराष्ट्रातील पात्र महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेद्वारे दरमहा पंधराशे रुपये दिले जातात या योजनेचा जा राज्यातील कोट्यवधी महिलांनी लाभ घेतला आहे एकाच महिलेच्या नावे तीस वेगवेगळे अर्ज वेगवेगळ्या आधार कार्डचा वापर करून एकाच मोबाईल क्रमांकाचा वापर करत मिळणारी रक्कम लाटल्याचा प्रकार घडला आहे साताऱ्यातील एका व्यक्तीनं पत्नीच्या नावे तीस अर्ज दाखल करून एकाच मोबाईल नंबर नोंदवला गेला या प्रकरणात सहकारी बँकेच्या खात्यात आतापर्यंत सव्वीस अर्जांची रक्कम जमा झाली आहे या प्रकरणातील संबंधित व्यक्तीनं एकाच पत्नीचा फोटो वेगवेगळ्या पोशाखात काढून सत्तावीस महिला असल्याचं दाखवलं असल्याचं देखील उघड झालंय या प्रकरणी पनवेल तहसीलदार कार्यालयात तक्रार दाखल करण्यात आली आहे खारघर येथील रहिवासी असलेल्या पूजा महामुनी यांचा अर्ज दुसऱ्या मोबाईल क्रमांकावरून दाखल करून मंजूर करण्यात आल्याचं निदर्शनास आहे महामुनी यांनी पनवेलमधील भाजपचे माजी नगरसेवक निलेश बाविसकर यांना अर्ज दाखल करण्यासाठी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी मदत मागितली एकोणतीस ऑगस्टला महामुनी यांनी मोबाईल नंबर नोंदवून लॉग इन करण्याचा प्रयत्न केला असता लाडकी बहीण योजनेचा अर्ज दाखल आणि मंजूर करण्यात आल्याची माहिती दाखवण्यात आली यामुळे हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला निलेश यांनी यानंतर अधिक चौकशी करून त्या मेसेजमध्ये मिळालेल्या फोन नंबर वर फोन नंबरवर केला असता संबंधित तो साताऱ्यातील असल्याचं सांगितलं संबंधित व्यक्तीला निलेश बाविस्कर यांनी ओ टी पी शेअर करायला सांगितलं त्या व्यक्तीनं तो देखील दिला निलेश बाविस्कर यांनी सामाजिक कार्यकर्त्या कांचन बिर्ला यांच्या मदतीनं माहिती घेतली असता तीस लाभार्थी महिलांची खाती एकाच मोबाईल नंबरला लिंक असल्याचं समोर आलं त्यापैकी सत्तावीस लाभार्थ्यांचं नाव एकसारखं होतं मात्र आधार कार्ड नंबर वेगवेगळे होते यापैकी सव्वीस अर्ज मंजूर झाले असून हो चार अर्ज मंजूर झालेले नाही त्यामुळे महामुनी बिर्ला आणि बावीसकर यांनी पनवेल तहसीलदारांकडे तक्रार दिली संबंधित व्यक्तीनं पासवर्ड देखील बदलले दे असल्याचं समोर आलंय महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा